पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मिरज शहर शिवसेना यांच्या वतीने साजरी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवी जयंती आज मिरज शहर शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने साजरी करण्यात आली. मिरज येथील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत, विजयराव शिंदे, शिवसेना मिरज शहर संघटक गजानन मोरे, कोमल कवठेकर, प्रकाश अहिरे, संदीप दिंडे, असल नदा, प्रकाश भोसले व शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
तेवीस जानेवारी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती निमित्त आम्ही शिवसेना मिरज शहराच्या वतीने साजरी केलेली आहे. या ठिकाणी आम्ही आत्ताच साखर व पेढे आणि जिलेबी वाटून आम्ही हे केलेलं साजरा केलेला आहे. पण ज्या लोकांनी यापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव लावत होते त्यांना विसर पडलेला आहे बाळासाहेबांचा, तर त्यांना मला एक सल्ला द्यायचा आहे, फक्त मतापुरतं साहेबांचं नाव वापरू नका. तर साहेबांचे उपकार जे साहेबांनी आपल्यासाठी मराठी माणसासाठी जी शिवसेना स्थापन केली तिचं कुठेतरी अस्तित्व जपा. त्याच्यासाठी आम्हाला माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडून आदेश आले होते की आज हिंदुहृदय सम्राट यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रम करून हा सण साजरा करा. त्या पद्धतीने आम्ही आज इथं जयंती साजरी केलेली आहे.